असेल. अकरा डिसेंबरला पुन्हा एकदा एक कराओकेचा ग्रुप तुमच्या समोर येऊन गाण्यांच्या माध्यमातून, गीत संगीताच्या माध्यमातून आपलं मनोरंजन करेल. तर बारा डिसेंबरला आपण जी गायन स्पर्धा घेतली, सिंगिंग कॉम्पिटिशन कराओकेवरती घेतली होती, त्याचा फायनलचा राऊंड बारा डिसेंबरला असेल. जे स्पर्धक विजेते या राऊंडमध्ये गेलेले आहेत फायनलच्या राऊंडमध्ये, त्यांना आतापर्यंत कॉल गेलेला असेल. ज्यांना कोणाला असं वाटतंय की फायनलचा रिझल्ट कळलेला नाहीये, तो रिझल्ट माझ्यापर्यंत आहे. आपण जर का स्पर्धेमध्ये सहभागी झाला असाल तर प्लीज संपर्क साधा आणि आपलं नाव त्या लिस्टमध्ये आहे का नाही बघून घ्या. तेरा डिसेंबरला आपण जी नृत्याची स्पर्धा घेतली होती, डान्स कॉम्पिटिशन घेतलं होतं, सोलो डान्स आणि ग्रुप डान्स, त्याचा फायनलचा राऊंड तेरा डिसेंबरला होईल, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. तर चौदा डिसेंबरला चिल्ड्रन स्पेशल डे असेल आणि पंधरा डिसेंबरला या संपूर्ण सतरा दिवसांच्या कळवा महोत्सवाची आपण सांगता करणार आहोत. बक्षीस समारंभाचा जी काही बक्षिसं, जी काही प्राइजेस आपल्या सर्वांना मिळालेले आहेत त्याचं वितरण, त्याचं डिस्ट्रीब्युशन पंधरा डिसेंबरला होईल. सो पंधरा डिसेंबरला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, रोजच उपस्थित राहा आणि पंधरा डिसेंबरला ज्यांना बक्षिसं लागलेली आहेत त्यांनी उपस्थित राहून बक्षिसं आपली स्वीकारायची आहेत. धन्यवाद.
लल लल लोरी दूध की कटोरी, दूध में बताशा, मुन्नी करे तमाशा. Thank you.
जोरदार टाळ्या ताईंसाठी.
मला वाटलं काय चांगलं का गाणं बोलतील ते झोप. मग ताई या, काय करा इकडे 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 इकडे, हो इकडे या या. काय करणार तुम्ही आता? हा गाणं नाही कविता? बरं, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या दहा भगिनींसाठी तुम्ही पुढच्या राऊंडसाठी गेलेला आहात, तिकडे नाव लिहून इकडे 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 नाव द्यायचं.
इथे नाव नावं नावं द्या, नावं द्या, आधी नावं द्या. इकडे इकडे लाईनीमध्ये जाऊन नावं द्या तुमची.
ती वेळेचं भान ठेवा आणि लवकर लवकर उभं राहायचंय.
चला ताई तिकडे चला.
एका साईड एवढं अंतर ठेवू नका. बस, अजून एक चौदाच आहे. हा, अजून एक तुम्ही या. हे तू कशाला? अच्छा त्यांना, हां मला वाटलं तू पण खेळायला गेला तिकडे. हां हा, ही पट्टी आहे, परत एकदा सांगतो तुम्हाला, ही पट्टी आहे,
लक्ष लक्ष द्या प्लीज सगळ्यांनी.
ही पट्टी आहे. या पट्टीच्या पलीकडे तुम्ही उभे आहात म्हणजे मळ्यामध्ये उभे आहात तुम्ही. हा तुमचा मळा आणि पुढे उडी मारणार तो तळा. परत एकदा सांगू का नको? समजलं का? समज गए क्या? समझा क्या?
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात उत तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे देवा, इकडे या या. लई गाडी गाडी लई झाली. काय गाडी कुठे पकडायची होती काय? कुठं राहिलं कुठे? ठाण्याला, म्हणून गाडी पकडायची होती होय. चला हां बोला.
शिटी वाजली, गाडी सुटली.
टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. हा
सामाजिक प्रतिष्ठान सतीशजी पालांडे साहेब आपले संपूर्ण टीम उपस्थित झालेले आहे.
थोडंसं बर,
मनपूर्वक स्वागत, धन्यवाद.
चला स्टार्ट. चला तळत मळ्यात तळ्यात मळ्यात गळ्यात अत. चला
आपल्या सोबत पालांडे साहेब आहेत, विचारे साहेब आहेत, यांना देखील विनंती आहे की आपण सन्मान देखील करत आहोत. सो जो काही कळवा महोत्सवाचा मान सन्मान आपण केला जातोय, राखला जातोय आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीबद्दल खरंच मनपूर्वक आभार, मान्यवरांचे खरंच आभार. पुन्हा एकदा सुरेखाताई पाटील आपलं पुन्हा एक वार मनपूर्वक स्वागत आणि
मळ्यात. काय हो? हा कोणाचं घरी लक्ष आहे वाटतं. मग बरं काय करणार तुम्ही?
माझं लक्ष नव्हतं. काय करू तुम्ही सांगा.
डान्स करणार? चंद्रा चंद्रा चंद्रा
मला एवढं खास नाही येत.
करा हो, काय जे काय आलं मी शिकवतो ना, मला जेवढं होतं तेवढं तुम्हाला शिकवतो. हा कोळी, बरं कोळी कोळी लावा जर नाव.
माझं नाव संगीता अनिल परुळेकर.
संगीता ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
ताई ह्यांच्यासाठी छोटंसं, ताई यांच्यासाठी छोटंसं बक्षीस द्या.
खूप असा छान डान्स केलाय.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
आपल्या सर्वांना
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळतात ना सगळ्यांनी जोरदार टाळे. टाळ्या टाळ्या वाजवणं काय होतं माहिती काय? हा टाळ्या वाजवण्याने काय येतो लवकर, म्हणून टाळ्या वाजवत जा. चला चला तळत मळत मळ्यात गळ्यात. हा हो मी गळ्यातच बोललो मी. कुठे तुम्ही काय?
ओके ओके या.
बरं चला, शेवटच्या शेवटच्या ज्या महिला आहेत आता, हा अठरा महिला, अठरा महिला खेळतील आता.
अठरा.
तमाम महिलांचा वर्ग आपल्याला दिसतोय, त्यांना विनंती आहे ज्यांना कोणाला खेळामध्ये सहभागी व्हायचंय आपल्याला आत्ताच संधी आहे. नंतर छान पैठण्या आपल्याकडून राहून गेल्या जिंकायच्या अशी हुरहुर लागू नये म्हणून तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे. आपण यानंतर फायनल कॉल दिला जाणार नाही, आत्ताचा फायनल कॉल असेल. ज्यांना कोणाला खेळामध्ये सहभागी व्हायचंय आत्ताच सहभागी व्हा. धन्यवाद. सूरज शिंदे, सन्माननीय काशीनाथजी विचारे उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत आहे सर्व मराठा सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आणि खास करून ओळख करून देतो विचारे साहेबांची, पूजाताईंचे सासरे बुवा आज उपस्थित आहेत आणि सून आणि सासऱ्याचं नातं असंच अखंड अबाधित राहू दे हीच सदिच्छा आहे. आणि कळवा महोत्सवाची मगाशी म्हटल्याप्रमाणे हीच खासियत आहे की खरंच या निमित्तानं सासू सुना एकत्र येऊन खेळ खेळणारा पैठणीचा हा देखील आपल्याला इथे पाहायला मिळतोय.
मळ्यात मळ्यात अप तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा हा कोणावर झालेलं आहे? हा आउट. दांडीगुल काय करणार? काही नाही. डान्स. हा पाटलाचा नको. बरं जरा लक्ष द्या. बाप रे, एकवीस वर्षाचा प्रवास केला आतापर्यंत. हा मग काय प्रगती वगैरे? हो, मुलांच्या बद्दल नाही बोलत मी. म्हणजे अरे देवा, असे होय. बरं मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात अप. हे हे चुकीचं आहे. नाही नाही नाही, मी कशाला घाबरू? मी तुम्ही माझ्याकडे कशाला लक्ष देताय तुम्ही? काही आवड झालं ना मग. हा मग एक पाय एक पाय आवड झाला वाटतं तुमचा. ताई आवड झाल्या, ताई आवड. चला मग कविता कविता कविता. मग हो का ना? हो ताई, हो हो हा चला.
गेटपर्यंत पोहोचतोय किंवा जे प्रतिनिधी आहेत त्यांना विनंती आहे की आपला संपूर्ण मित्रपरिवार एक पंधरा ते वीस मिनिटांनी आपण त्यांना इथे बोलवणार आहोत.
त्यांनी खेळायचं नाही. ज्या आऊट झालेल्या आहेत.
तुम्ही ज्या महिलेकडे ही रिंग असेल ती आउट होणार. ओके, आउट झाल्यानंतर त्यांनी काहीतरी ऍक्टिव्हिटी करायचं, बाकी कार्यक्रम सुरूच होणार.
या रिंग घेऊन पुढे या, रिंग घेऊन पुढे या,
या या पुढे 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 या, दोघी जण या. ह्यांच्यासाठी चांगलं गाणं लागलं पाहिजे. धमाल गाणं वाजवा. हा चला, हा या इकडे इकडे या, इकडे या तुम्ही. सुरक्षित अंतर. कोण दोघी जण आवड झाल्या, लगेच अंतर आहे घ्या.
या या इकडे या, इकडे या,
इकडे या, लवकर या
पुढे पुढे पुढे
बाई, या या, कोण या, या हो, इकडे या.
या या पुढे
हो ताई या की. चला गाणं स्टार्ट. चला आता दुसरे कोण आहेत, या.
या पुढे या,
तुम्ही पुढे येऊ नका, तुम्ही पुढे येऊ नका, पाठीच राहा.
या या पुढे या.
हा तुम्ही या. चला गाणं स्टार्ट.
बाकीचे पाठ रिंग घेऊन पुढे या.
आता मग काय करता रे, थोडं पाठी व्हा, एकदम पुढे येऊ नका.
नाही नाही समोर समोर.
हा चला चला चला, गाणं स्टार्ट, गाणं स्टार्ट.
चला, कोण गाणं म्हणताय तुमच्यापैकी?
चला
थांबा, शांत बसा सगळे. आता गाणं एका मस्त पैकी.
ते मराठी गाणं आहे ही चाल तुरु तुरु, ते मी उलट म्हणते. हिलचा ऋतू ऋतू तिडव सके रुबू रुबू वेडा रवळा डोटा बलिळढ शिजत्याळ वमतना उचाड कवेतना बनगीन लीळ सळस
जोरदार टाळी पाहिजे. वा वा,
थैनी कुसा पासना छायंड कना कुसहाना तू राजशी झामल बोना चिठ्यान ओर हो मोल खोना तू गबगल ताजा गे मनळू वता हो पाटवा तलाव पालीळ खड अ शिजत्याळ वमतना उचाड कवेतना बनगीन लीळ सळस.
अरे देवा, कोणाला जमेल का असं? हा क्या बात आहे,
Thank you.
क्या बात है,
जोरदार टाळ्या झालं पाहिजे ताईंसाठी, जोरदार. आणि हक्काचं त्यांना बक्षीस मिळालंच पाहिजे.
बक्षीस आहे. क्या बात आहे. गाणं उलट बोलणं तर लांब राहिलं, सरळ बोलणं सोपं नाहीये गाणं.
मग मग काय,
कदमताई म्हणजे वेगवेगळ्या पदार्थ, तुमचे चविष्ट पदार्थ इथे समोर स्टॉल लागलेला आहे.
खरं खरं ग्रेट ग्रेट,
तुम्ही काय म्हणणार?
मेहंदीमध्ये देखील सहभागी झाल्या होत्या. वर्सटाईल व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहेत. कदमताई, मी अरुणताईंना विनंती करतो बक्षीस देऊन आपण त्यांचा देखील सन्मान करायचा आहे. खरंच जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. गाणं उलट बोललेलं आहे ना ताई, सोपं नाहीये. मी तर म्हणतो गाणं सरळ बोलणंही सोपं नाहीये, उलट बोलणं तर फारच डिफिकल्ट आहे.
सोडूनच द्या मध्ये ठेवा, फक्त रिंग एकच ठेवा आता, लवकर लवकर. हा दोघी जण आवडेल ना, चला, रिंग एकच राहू द्या, एक राहू द्या तुमच्या. त्यांनी आता जो डान्स केला, जे नृत्य केलं, खरं वाखाणण्याजोगं आहे, कारण त्यांचं वय पंचावन्न वर्षाचे आहेत तरी एवढा उत्साह दाखवतो. जोरदार टाळ्या. काही यांच्यासाठी छोटंसं बक्षीस पाहिजे त्यांनी. हा, आणि तुम्ही पण या आता.
च्या ताटात केसराचे पेढे, माझे यांना सोडून बाकी सगळे वेडे.
बघा, सगळ्यांना वेडे झाले, ह्याच्यामध्ये मी पण आलो वेडा, मी वेडा, मी वेडा. चला, चांगलं. टोटल वीस भगिनी निवडलेले आहेत आपण. वीस मध्ये आपल्याला तिसरा गेम खेळायचा आहे आपल्याला. ओके, तिसरा गेम. पाच महिला, पहिल्या पाच. एकदम सोपा आहे, वाकवायची नाही वही, अजिबात वाकवायची नाही. हा, एकदम सोपा गेम आहे, हलवायचं नाही अजिबात. दोन दोन द्या, वही बेंड करायची नाही. एकदा सेटिंग झाली बस, हात हा लावायचा ना अजिबात त्या आतमध्ये. हो ताई, पवार ताई, बस थोड्याशा बस. ओके, एक दोन आणि हो थांबा की तीन. असं आउट झाल्यानंतर इकडे तिकडे टाकू नका, आमच्याकडे द्या परत. पुढच्या पाच महिला लवकर या. हा, तिघींचे नाव लाईन लाईनच्या थोडंसं त्या साईडला उभे राहा. हा, सॉरी, तुमची कविता ऐकली नाही, जरा गडबडीमध्ये होतो, पण जे काय ऐकले ते खूप सुंदर होती, मनाला भावली अक्षरशः, खरोखर सांगतो.
माझ्यासाठी माझ्यासाठी सर्वांना प्रश्न आहे की आपण आईसाठी काय करतो.
दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
एक सिरियल येऊन गेली की आई कुठे काय करते, पण आई जे करते ना ते बाप जन्मात कधी आपण करू शकत नाही.
अगदी बरोबर,
माझ्या मते इथे सर्व आई आहेत, माऊली आहेत, आपण सर्वजण त्याच्याशी सहमत असाल तर शंकरशेठसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तर खरंच.
क्या बात आहे. चला चला, एक दोन तीन, टाळ्या झाल्या पाहिजेत. पुढच्या पुढच्या पाच भगिनी उभ्या राहा लवकर. त्यांनी तिकडे नाव द्या जरा प्लीज. इकडे सुरक्षित पुन्हा एकदा हा, आता तयारी, अशी तयारी पाहिजे. चला एक तिकडे लक्ष द्या.
रेडे.
चला दोन आणि हो काय तीन. जोरदार टाळ्या झालं पाहिजेत. आता तिसरा राऊंड आपल्याला सुरू करायचा आहे. सगळ्या सगळे झालेले आहेत, त्याच्यामध्ये निवडलेले आहेत बारा जणी, मला वाटतं अकरा जणी निवडलेले आहेत. आपल्याला आता फक्त लागतील आपले पाच. हा, इकडून पाच खुर्च्या होत्या.
मी ज्यांची नावं घेतोय त्यांनी पुढे यायचं आहे. भाविका पवार, सना राऊत, कल्पना झिंजाड, संध्या कुंभार आणि रितिका बाविस्कर.
इथे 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 पाच, इथे पाच खुर्च्या आहेत. इकडे तुमच्या समोर ते हिच्यामुळे, नाही तर माझी तिकीट होती वरती. ही क्वारंटाईनमध्ये आम्हाला क्वारंटाईन केलं होतं, मी शेवटच्या स्टेजला होतो, हिने मला सांगा असं हे केलं. चल, आणि हा आता तुमचा एक सुंदर गेम आहे. फुगे राहायचे, तिथं उभं राहून फुगवत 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 यायचं, गाठ मारायची, फुगा ठेवायचा आणि फुग्यावर बसायचं आणि फुगा फोडायचा. हिथून हिथून तिथपर्यंत यायचं, नाही तिकडून यायचं. आता ह्या खुर्च्या आता समजलं ना काय? एकच एकच फुगा, एकच फुगा यायचा, पळत पळत यायचं, बसायचं, फोडायचा. ज्या चार चौघी, हा किती पण फुगवा, पण येता तर फुटला नाही पाहिजे. हा फुगवायचा, फुटला नाही पाहिजे. इथं येऊन बसल्यानंतर फुटायचा, फुटला पाहिजे. हा बस संपला विषय. आलं का लक्षात?
हा राऊंड राजेची फायनलचा आहे का?
सेमीफायनल
सेमीफायनल आपण पाहतोय कळवा महोत्सवाच्या निमित्तानं दोन हजार चोवीस.
म्हणजे अजून दोन राऊंड होतील आपले.
उदंड प्रतिसाद महिलांनी दिला आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या खेळाचं आपण आयोजन करत असतो, आनंद घेत असतो.
प्रत्येकाने आपापल्या चेअर लक्षात ठेवा आणि आपल्या चेअर जवळ जायचं आहे.
आणि काय झालं आता धावा काढून घेऊ नका. तीन, एक, दोन आणि तीन आणि चार. चार पाहिजेत आपल्याला. नाही, तुम्ही शेवटी फुटला तुमचा. वन टू थ्री फोर.
स्पर्धकांना विनंती आहे, स्पर्धकांना विनंती आहे, आपण जजिंग करू नका.
हा हा समजलं. आता तिकडे जायचं तुम्हाला, तिकडे जाऊन उभे राहा. लवकर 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 फुगून बघा व्यवस्थित, लवकर लवकर.
हां, सोपा गेम आहे का क्लासांचा. मनोरे तयार करायचं तुम्हाला. जेवढे लवकर जी महिला मनोऱ्या तयार करेल ती विनर असेल. ओके, तू दुसऱ्या फेरीमध्ये गेलीस हे समजायचं. ओके, पहिले पहिले एक दोन.
राजेशजी राजेशजी फक्त दोनच मिनिटं घेतो आणि उद्याच्या कार्यक्रमांची रूपरेषा सर्वांसमोर ठेवतो, कारण सतरा दिवसांचा कळवा महोत्सव आहे, लक्षात राहणं कठीण आहे.
बरं,
माझ्यासमोर व्हॉट्सअपवरती सर्व रूपरेषा आहे. सतरा दिवस एखादा कार्यक्रम लक्षात ठेवणं खरंच it is very very difficult.
Kalpana Jingad, Zinjal Zinjal या इकडे. कोण आहेत कल्पना ताई? हां, आणि सेकंड आहेत भाविका पवार. तुम्ही तिकडे उभं राहायचं आहे, तुम्ही इकडे उभं राहायचं आहे तुम्हाला. तीन. चला भाविका ह्या चौघीने विनर आहे. ओके, हा होणार आहे. ह्याच्यामध्ये दोन येतील, दोघींमध्ये फायनल होईल आणि जी शेवटी राहील मी सांग मी सांगतो मी तुम्हाला ती. ओके, चौघी हारलेले आहेत, कुठे आहात? त्यांना पण गिफ्ट मिळणार आहे, त्यांनी जाऊ नका. हा, त्यांनी वरती जा, वरती जा त्यांनी.
आताच्या या खेळामध्ये ज्या महिला स्पर्धक हरलेल्या आहेत त्यांना सुद्धा आपण सन्मानित करतोय, कारण या फायनलच्या राऊंडपर्यंत त्या पोहोचल्या, त्यांचं सुद्धा कौतुक आहे आणि म्हणूनच त्यांना सुद्धा एक छोटं मोठं बक्षीस देऊन आपण सन्मानित करतोय.
हा
स्वीकार करायचा आहे. चार जणी असतील, तिघी झाल्यात, अजून एक बाकी आहे. आहे, आल्यात आल्यात स्टेजवरती आलेले आहेत. जरा जोरदार टाळ्या वाजतील या सर्व महिलांसाठी. पहिल्या राऊंड पासून खेळून जिंकत जिंकत शेवटच्या राऊंड पर्यंत आलेले आहेत आणि शेवटच्या राऊंडला हरलेले आहेत, पण हरलात तरी सुद्धा चालेल, खेळामध्ये सहभागी झालात त्याच्याबद्दल धन्यवाद.
पहिल्या पवारताई तुम्ही, भाविकाताई तुम्ही, त्याच्यानंतर सना सनाताई तुम्ही इकडं. एकदम सोपं आहे, सेम तसंच करायचं आहे, फक्त डोक्यावरती वही पन्हाळ जायचं, एक घ्यायचं, ह्याच्यात टाकायचं, परत यायचं, जायचं तो दुसरं काय ह्याच्यात टाकायचं, असं सिरियल वाईज येऊन. हा वही असणार डोक्यावरती. ओके, ओके, लक्षात आलं ना? पहिला तो, नंतर हा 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 आणि शेवटी हा आला पाहिजे वरती. वही धरायची नाही, वही न धरताही करायचंय. चला एक, हा काय म्हणता, जाऊन यायचं आणायचं, एक आणायचं ठेवायचं, परत जायचं, एक आणायचं ठेवायचं, बाद. हा, पण तो शेवटपर्यंत राहील, त्यांनी शेवटपर्यंत तो मनोरा उभा करायचा तो. चला एक, दोन, थांबा की, तीन झालेले आहेत. पण आता सेकंड आणि थर्डसाठी ह्या दोघींमध्ये, ह्या ताईंमध्ये आणि ह्या ताईंमध्ये स्पर्धा होणार आहे. त्याच्यामधून एक सेकंड आणि एक थर्ड होणार आहे. ओके,
आता मी कळवा महोत्सवमध्ये आलेली आहे खारे गावामध्ये आणि हा आता शेवटचा गेम आहे. त्याच्यातून आपल्याला फायनल विनर भेटणार आहे. अ, तर मी खूप एडिटिंग करून अ, अगदी तुम्हाला थोडक्यात हा व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. हा बघा, अ, हा लास्टचा गेम होणार आहे. बघूया आता आपल्याला फायनल विनर कोण भेटतंय. आता थोड्याच वेळात आपल्याला कळेल की फायनल पहिला नंबर कुणाचा आलाय, दुसरा कोण आहे आणि तिसरा कोण आहे.
पस्तीस गुण मिळवलेले आहेत आणि एकोणचाळीस ह्या सेकंड विनर झालेले आहेत. आणि थर्ड विनर पूर्वाताई, पूर्वा ना भाविकाताई.
येस, तुझा लास्ट नंबर थर्ड नंबर आहे ना? नाव काय?
भाविका पवार.
अच्छा, ओके, थर्ड नंबर आलेला आहे. आणि आपला सेकंड नंबर,
कळवा महोत्सवाच्या निमित्तानं मोरे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय.
तर सेकंड नंबर माझ्या मैत्रिणीचा आलेला आहे. अ, तर आणि फर्स्ट नंबर तर आपण ऑलरेडी काढलेलाच आहे.
आणि राजेशजींना विनंती आहे, जी पहिली आपण बक्षीस पंधरा तारखेला देणार आहोत, तरी तिघींना विनंती आहे ज्यांना बक्षीस मिळाले तिघींनी वरती यायचंय.
पहिलं पहिलं बक्षीस सना राऊत यांचं त्यांना जात आहे, सना राऊत.
पहिलं बक्षीस सना राऊत स्टेजवरती यायचंय. आपण बक्षीस पंधरा तारखेला देणार आहोत, फक्त स्टेजवरती त्यांना आपण घेतोय.
दुसरं बक्षीस अर्चना गोविलकर गोवलकर.
मोरे साहेबांना विनंती आहे. राजेशजी एकच मिनिट, आपल्यासोबत सन्माननीय राजेशजी मोरे आहेत. मी आमच्या या कार्यक्रमाचे आयोजक राजेशजी शिंदे यांना विनंती करतो की आपण त्यांचा देखील मान सन्मान करावा. या निमित्तानं त्यांचं देखील स्वागत आपण करतोय.
तसंच उपस्थित सर्वांना देखील या निमित्तानं स्वागत आहे. कळवा महोत्सवाला शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित आहात. धन्यवाद.
आहे सना राऊत.
सना राऊत कुठे आहेत? आहेत का? आपण बक्षीस पंधरा तारखेला देणार आहोत, फक्त तुम्ही येऊन थोडंसं पुढे उभे राहा, सर्वांना कळेल.
हा, दुसरं
पहिलं बक्षीस, दुसरं
दुसरं अर्चना गोऊलकर
अर्चनाताई आणि
आणि तिसरं भाविका पवार.
भाविका पवार. या तिघींसाठी खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. विशाल, ही तिन्ही नावं आपल्याकडे लिहून ठेवा. फर्स्ट, सेकंड, थर्ड नंबराप्रमाणे लिहून ठेवा. या एक सुंदर आणि ज्यांनी तुमचं माझं नाव, भारताचं नाव इंटरनॅशनल लेवलपर्यंत नेलेलं आहे, एक वेट लिफ्टर आहेत जोरदार, नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे चॅम्पियन्स आहेत. त्या कळवा ईस्टला राहतात. अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. अर्चनाताई, खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या वाटचालीकरता.
तर पाहिलं तुम्ही, अशा रीतीने हा अ, सुंदर असा खेळ खेळला गेला आणि बक्षिसं त्यांना तुम्ही आता मगाशी ऐकलंच की पंधरा तारखेला या सगळ्यांना बक्षिसं वितरण होणार आहे. तर हा सगळा व्हिडिओ मी अ, अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण मी गाणी ह्याच्यामध्ये घेतली नाहीत, कारण की आम्हा यूट्यूबर्सला गाणी ॲड केली तर कॉपीराईट येतं, अ, तर म्हणून मी गाणी एडिट केली.
मी मगाशी एक अनाउन्समेंट केली होती, पुन्हा एकदा अनाउन्समेंट करतो की एक पर्स हरवलेली आहे, लेडीज पर्स आहे. लेडीज पर्स आहे, पर्स मध्ये पैसे सुद्धा आहेत. ज्यांची कोणाची असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जायची, घेऊन जायची आहे.
तर चला, हा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत.
पर्स आमच्याकडे आहे, आम्ही पर्स दाखवणार नाही, आपण ओळख पटवायची आणि घेऊन जायची आहे. आणि ज्यांनी सुंदर अशा खेळाचा या संपूर्ण आयोजन केलं राजेशजी, त्यांचे संपूर्ण त्यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या.
तोपर्यंत नमस्कार.
आणि खरंच या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित होतात कळवा महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं पुनश्च एक वार मनपूर्वक.
ही आमची सेकंड विनर निघाली, सेकंड विनर.